तो परत आलाय, पण यावेळी वेगळं नाव आहे, वेगळं रूप आहे आणि गावही गावही वेगळं आहे आणि बळीही बळीही वेगळेच असणार आहेत. नमस्कार मंडळी, झी मराठीवरती देवमाणूस मधला अध्याय याचा पहिला भाग दोन जूनला म्हणजेच काल प्रसारित झाला आणि खरंच सांगते, सस्पेन्सच्या दुनियेतला राजा माणूस परत आला आहे. या एपिसोडची सुरुवात होते ती वाराणसीमध्ये एक छोटंसं दुकान आणि त्यामध्ये काम करत असलेला एक साधा शिंपी. तो शिंपी म्हणजे मोहन. या मोहनचा चेहरा आपल्या सर्वांच्याच ओळखीचा वाटतो ना? हो, हा तोच आहे. तोच म्हणजे डॉक्टर अजित कुमार देव, तुमचा आमचा लाडका देव माणूस. मोहन म्हणजेच अजित कुमार देव आता आपल्या एका नव्या रूपात दाखवला गेला आहे. लोकांच्या कपड्यावर टाका घालताना खरं तर त्याच्या मनात एका नव्या कटाची शिवणच सुरू असते. या एपिसोडमध्ये दाखवलं गेलं आहे की डॉक्टर अजित कुमार देव हा मोहन या नावाने वाराणसीमध्ये वावरत असतो. तिथे तो एका टेलरचं काम करतो आणि त्याला तिथे एक मित्र भेटलेला असतो, तो म्हणजे गोपाळ. गोपाळ हा खरं तर सातारचा आहे, म्हणूनच मोहनने त्याच्याशी मैत्री केलेली असते. आता याच्यामध्ये अजून एक नवीन पात्र दाखवले आहे, ती म्हणजे गोपाळची मैत्रीण गंगा. गंगा आणि गोपाळ हे दोघेही लग्न करणार असतात आणि त्याच्यासाठी गंगाने गोपाळकडे खूप सारे पैसे आणि दागिने दिलेले असतात. ते पैसे आणि दागिने घेऊन गोपाळ आणि गंगा लग्न करून गोपाळच्या गावी जाणार असतात. इकडे मोहन दुकानात काम करत असताना त्याला दोन पोलीस दिसतात, जे त्याच्या मार्गावरती असतात आणि त्याला शोधत असतात. त्यामुळे घाई गडबडीने दुकानातून सुट्टी घेऊन मोहन हा घरी जातो. घरी गेल्यानंतर पाहतो तर काही गोपाळकडे त्याने खूप सारे पैसे बघितलेले असतात आणि गोपाळ त्याला सांगतो की आता तो गावी जाणार आहे. जो गोपाळ त्याच्या गावी पंचवीस वर्ष गेलेलाही नसतो. हे ऐकून मात्र मोहनचे मन बिथरते आणि मग तो गोपाळ गोपाळला म्हणतो की तू गावी जायच्या आधी आपण दोघं एक पार्टी करूया आणि ते दोघं दारू प्यायला बसतात. हे सर्व करत असताना मोहन गोपाळकडून सर्व काही गोपाळच्या घरचे घरचे घरातील परिस्थिती, गाव याबद्दल जाणून घेत असतो. गोपाळची आई काय करते, गोपाळचा भाऊ, गोपाळचे वडील आणि यामध्येच तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या पात्राची एंट्री झालेली दाखवली आहे. हो, बरोबर ओळखलं, अण्णा नाईक, जे गोपाळचे वडील दाखवले आहेत. तिथे त्यांना सर्व आप्पा म्हणतात आणि आप्पांच्या दोन बायकाही दाखवल्या आहेत. एकीचं नाव फुलाबाई आणि एकीचं नाव रंजना आणि गोपाळचा सावत्र भाऊ म्हणजे सुधाकर हाही दाखवला आहे. ही सर्व माहिती मोहन गोपाळकडून विचारून घेतो. माझ्याकडून काय हवं आहे तुला? तेव्हा मोहन म्हणतो गोपाळला की तुझ्याकडून तुझ्याकडून मला तुझं नाव हवं आहे, तुझं अस्तित्व हवं आहे, तुझं घर, तुझी माणसं, हे सर्व काही मला हवं आहे.
हे ऐकत असतानाच गोपाळला हसू येतं, कारण गोपाळला असं वाटतं की हे सर्व काही गंमत चालली आहे. तेव्हा मात्र मोहन कैची घेतो आणि त्याच्या नरड्यावरती मारतो आणि इथे सर्व काही खलास, गोपाळ गायब आणि नवीन गोपाळ तयार होतो, जो आता परत सातारला चालला आहे. म्हणजे काय, यावेळेस परत देवमाणूस साताऱ्याकडे परततोय का अजून एका नवीन अध्यायाची सुरुवात होते? अजून कोणते नवीन गुन्हे येतात, ते अजून एक नवीन मोठा प्लॅन येतोय. तुम्हाला काय वाटतं मंडळी, यावेळेस अजित कुमारच्या हातून कोणाचा गेम होणार असेल का तो पुन्हा सगळ्यांना फसवणार? तुमचे मत मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि